दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लासलगाव पोलिसांची धडक कारवाई पाहायला मिळाली. अवैध गांजा तस्करीवर मोठा घाव घालत पोलिसांनी दोन संशयितांना अटक करून तब्बल 2,10,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. ही घटना दिनांक 2 सप्टेंबर रोजी रात्री 11 वाजून 47 मिनिटांनी पोलिसांना गुप्त माहिती मिळाल्यानंतर भरवस फाटा येथे सापळा रचण्यात आला. या दरम्यान MH 04 EN 8811 क्रमांकाची स्विफ्ट डिझायर कार एका दुचाकीस मागून धडकली. त्यानंतर पोलिसांनी कार अडवून तपासणी केली असता त्यामधून 985 ग्रॅम गांजा, दोन मोबाईल हँडसेट, रोख रक्कम यांसह एकूण 2,10,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी संशयित सलीम कामुद्दीन पिंजारी आणि राजू हाजी अहमद पिंजारी, दोघेही राहणार पिंपळगाव बसवंत, जिल्हा Nashik यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्यावर भारतीय दंडसंहितेच्या कलम 281, 125, 125 ब, 324(4), 134, 177 तसेच NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. जप्त मुद्देमालामध्ये स्विफ्ट डिझायर कार, दोन मोबाईल हँडसेट, रोख रक्कम आणि 985 ग्रॅम गांजा यांचा समावेश असून त्याची एकूण किंमत 2,10,000 रुपये इतकी आहे. ही कारवाई लासलगाव police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक भास्करराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक मोहन पाटील यांच्या पथकाने केली आहे. लासलगाव पोलिसांच्या दक्षतेचे सर्वत्र कौतुक होते. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.